गाईस, तुम्ही कसे अशाल गाईस? तुम्ही चांगले चांगलेच राहायचं. तुमच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईस, आज गाईस मी चालले गाईस मामाच्या घरी. खूप दिवसानंतर गाईस चाललेलं आहे. आता गाईस वाजल्यात अकरा वाजल्यात, बघू शकता. आता गाईस निघ आता गाईस निघायची आहे तयारी. गाईस आपण निघू गाईस मामाच्या घरी जायला. चालायचं वाटतं पुढे. आता गाईस फायनल गाईस मी मामाच्या घरी पोचलेलो आहे. आता आता वाजल्यात साडेबारा वाजल्यात आणि गाईस काहीच नाही गाईस, रस्त्यात थोडी गाईस ट्रॉफिक होती गाईस. गाईस आज थोडा लेट पोचलो गाईस मामाच्या घरी. आता हो गाईस, पुढचा काय प्लॅन आहे तुम्हाला दाखवण्याच ब्लॉग मी लास्टपर्यंत नक्कीच बघत राहील. ब्लॉग खूपच भारी होणार आहे ब्लॉग. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस, मामाच्या गाईस मामाच्या घरी आलेलो गाईस मी. गाईस कालचा मला म्हणतो गाईस, काल तर गाईस भरपूर गाईस पाऊस पडला गाईस, बोलून फायदा गाईस. तीन का चारच्या तीन का गाईस चारच्या दरम्यान गाईस इतका गाईस पाऊस पडला, बोलून फायदा नाही गाईस. भरपूरच गाईस पाऊस पडला गाईस. वीज पण इतकी चमकत होती, बोलून फायदा नाही गाईस. आता गाईस पावसाने गाईस कालोख केला. आता वाजले साडेचार, चार गाईस चाळीस मिनटं आल्या वाटतं. भरपूर गाईस पावसाने म्हणजे केलेलं कालोख. नीट गाईस व्हिडिओमध्ये काही नीट तुम्हाला दिसता नाही तितका कालोख. पण गाईस आज तर ऊनच नव्हतं गाईस इतका, म्हणजे वातावरण इतका म्हणजे हे नव्हतं, खास नव्हतं. म्हणजे हा होता पाऊस पडेल, पण माहिती नाही गाईस कधी पाऊस पडेल. हा गाईस लवकर पाऊस पडला, कारण की गाईस गरमी बोलून फायदा नाही. भरपूर गाईस गरमी पड गरमी पडली गाईस. तर वाटतं पुढे. आता गाईस तुम्हाला दाखवतो गाईस बाहेरचं गाईस मोसम बघूया कसा आहे गाईस. आता मी पण गाईस चला जातो गाईस बाहेर जातो, मला दाखवतो गाईस बाहेरचा मोसम या. हा तर काही बघू शकता मोसम एकदम गाईस पावसाने एकदम खराब केलेला बघू शकता. आता गाईस मी आलेला बाहेर, मोसम एकदम गाईस खराब केलं बघू शकता, एकदम कालोख केले. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस माझा गाईस भाऊ आणि गाईस मा मामाचा मुलगा ते गेला गाईस क्रिकेट खेळायला. ती पण गाईस मला बोलत होते गाईस चल क्रिकेट खेळायला. आता गाईस मी पण जातो गाईस क्रिकेट खेळून येतो थोडासा गाईस. तसे गाईस गरमी भरपूरच करते. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस मी चालेल गाईस क्रिकेट खेळायला चाललेल गाईस. तेवढ्यात गाईस मी अर्ध्या रस्त्यात गाईस पोचलो बस ना गाईस. तेवढ्यात माझा मामाचा मुलगा आला आणि गाईस बोलत होता का बॉल तर एक भासकला, म्हणजे माझ्या भावाने एक बॉल भासकवला. आता काय आता काय मॅच खेळून काय फायदाच नाही. चला गाईस तुम्हाला वाटतं पुढे. आता काय गाईस माझ्या मामाच्या घरी गाईस आजचा गाईस दुसरा दिवस आहे ना गाईस. आता गाईस लाईटच गेले. तर गाईस आता नशीब गाईस गाईस इन्व्हर्टर नाही, त्याच्यानं गाईस लाईट आहे. आता गाईस आता गाईस थोडा गाईस झालं गाईस शॉर्ट सर्किट झालं, म्हणजे लाईट आली ना लगे गाईस टावर होता तिथे गेलं लाईट शॉर्ट सर्किट झालं, तिथे गाईस लाईट लगेच गेली. आता माहिती नाही गाईस कधी लाईट तुम्हाला दाखवीनच गाईस. आता गाईस सकाळपासून गाईस आज गाईस सकाळी पाच पाचच्या दरम्यान किंवा चारच्या दरम्यान इतका गाईस पाऊस पडला, बोलून फायदा नाही गाईस. भरपूर गाईस पाऊस पडला, बोलूनच फायदा नाही, इतका पाऊस पडला ना गाईस. आता एकदम गाईस वातावरण एकदम गाईस थंड थंड झाले वातावरण. त्यालाच वाटतं पुढे गाईस तुम्हाला माहिती गाईस, मी गाईस मामाच्या घरी आले गाईस. व्ह्यू बघा एकदम भारी वाटतं गाईस, बघण्यासारखं आलेलं आहे, एक नंबर वाटतं गाईस. हा तर आता गाईस लाईट पण गेले गाईस, त्याच्यामुळे गाईस आम्ही इकडे आले सुद्धा गाईस. आमचं गाईस मामाचं गाईस दुसरा घर आहे, म्हणजे काय भारी मस्त गाईस ग्राउंड आहे खेळायला. ती पण गाईस आता खाली वाला आले त्याच्यामुळे गाईस खेळायला गेलो गाईस खालती एक परू गाईस, त्याच्यामुळे गाईस नाही खेळत. एक नंबर गाईस व्ह्यू झाले बघा. हा तर गाईस आता वाटतं गाईस पुढे गाईस बघू शकता गाईस. आता बघता बघता गाईस ऊन पण आलेलं शकता. आता तर वाटत नाही गाईस आपण पाऊस पडेल हा वाटत नाही. त्याला वाटतो पुढे. आता गाईस आता गाईस आम्ही गाईस मामाची गाईस बगीचांमध्ये घुसल्या गाईस बघू शकता गाईस. बगीचा नाही पण गाईस भरपूर गाईस आंब्यांची झाडं आहेत, नारळांची झाडं आहेत, त्याच्यामध्ये आम्ही गाईस घुसले. आता आम्हाला खायचे आंबे खायचे आहेत. आता बघू गाईस कुठे भेटतात आम्हाला आंबं. हा तर गाईस हे बघा गाईस आम्हाला एक कच्चा आंबा गाईस भेटले गाईस याचा. आम्ही मस्त गाईस ज्यूस म्हणून गाईस ना पिऊ. चला असं वाटतं पुढे. तर गाईस बघू शकता गाईस मोठा गाईस इकडून गाईस भरपूर गाईस जागा आहे इकडे गाईस अर्धी आहेत झाडे आंब्या बिंब्याची. आणि गाईस तिकडे जाणार नाही आम्ही, थोडं गाईस तिकडे जास्तच एकदम हे आहे थोडं गाईस इकडे जायला गाईस थोडी भीती वाटते म्हणून गाईस आम्ही इकडे जात नाही. आता इकडे गाईस हान भरपूर सारे आंब्यांची झाडं बघू शकता. आता गाईस बघू शकता गाईस एक, एक आंबा गाईस पाडलेला आहे बघू शकता खालती मस्त की वर्षा गाईस एक आंबा पाडलेला. तर गाईस उचलतो फटाफट मी. यो आंबा गाईस इथे खालती ठेवून दे गाईस. अजून गाईस बघू गाईस किती प-, पाडतो गाईस आम्ही. चला हा तर गाईस बघू शकता गाईस हा इथून गाईस स्टार्ट होतो आंब्याची झाडा. आणि ती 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 काय बघू शकता गाईस ती जांभूला गाईस. आता गाईस आम्हाला तर जांभळा नाही खायची, आम्ही तर गाईस आता आंबे खाऊ. चला हा तर गाईस हे बघा गाईस आम्हाला मस्त गाईस गावठी लिंबू दिसलेलं बघू शकता. यांची गाईस लिंबूंची आणि गाईस हान झाडा बघू शकता. यो एक आहे आणि यो एक आहे गाईस, दोन गाईस हान लिंबांची झाडं मस्त गाईस आले आहेत गाईस. अर्धी गाईस अजून कच्चीच आहेत बघा, अजून गाईस ही बारकीत. आणि गाईस हा पण एक आहे पिकले गाईस बघा. हा गाईस एक पिकले आम मस्त गाईस लिंबू. हा तर गाईस बघू शकता गाईस फ्लावर आहे गाईस, इथं फ्लावरची गाईस भरपूर झाडं आहेत बघा. तिथपर्यंत गाईस तुम्हाला दाखवतो. हा तर गाईस बघू शकता गाईस यो गाईस कुठला काय मला नाही माहिती, याला मला काही माहिती नाही त्याला काय बोलतात, याला तर माहिती नाही त्याला फ्लावर काय बोलतात, हा काहीतरी बोलतात वाटतं. हा तर गाईस मी काही काही गाईस मला काही चुकलं असेल तर गाईस सॉरी गाईस, मला काही नाही माहिती नाही गाईस तितक्या गाईस मला भाजीपाल्याचा गाईस मला तितकं गाईस अंदाज नाही गाईस. तर गाईस तुम्हाला भेटतो पुढे. हा तर गाईस चप्पल बघायची झाले गाईस, ही माती आहे गाईस पुढे गाईस पायशी म्हणजे दबते लगेच, ही बघा अशी गाईस दबते लगेच पायशी बघा लगेच दबते माती. आणि त्या चप्पल गाईस घेतली गाईस तर घातली चप्पल लगेच त्या पुढे चप्पली लगेच किती माती लागली बघा.
गाईस फक्त गाईस आम्हाला गाईस तीन आंबे भेटल्यात, बघू शकता. आता गाईस बघू गाईस अजून किती भेटतात. गाईस आम्ही गाईस कधी होऊन गाईस ट्राय करतो गाईस काय आंबे पाडायचे गाईस कधी ट्राय करतो गाईस आम्हाला फक्त आणि तीच तीनच गाईस फक्त आम्हाला भेटलेत आंबे, बघू शकता. अजून गाईस आम्ही ट्राय करतो गाईस कुठे आंबे नाही दिसत. तर गाईस बघू शकता गाईस ही माझी मामाची मुलगी आहे गाईस. हा तर गाईस बघू शकता गाईस ही माझी मावशीची मुलगी आहे, त्यांना घेतलेलं गाईस एक ब्लॉगमध्ये. आता गाईस आमच्या मागे मागे आल्यात गाईस आंबे खायला, पण आम्ही एक पण आंबा देणार नाही त्यांना. तर गाईस कधी गाईस आम्ही गाईस मेहनत करत होतो, म्हणजे मी नाही गाईस माझा भाऊ आणि गाईस मामाचा मुलगा गाईस कधी मेहनत करत होता. फायनल गाईस त्यांना भेटलेला एक आंबा गाईस त्यांची पडले गाईस एक आंबा. चला वाटतं पुढे. हा तर गाईस बघू शकता गाईस ही वांग्याची झाडा बघू शकता गाईस. बघू शकता गाईस एकदम गाईस सडलेले आहेत वांगे गाईस. अर्धी गाईस वांगे आले, अर्ध्याला नाही आली. हा तर गाईस बघा एक चांगला वांगा फायनल गाईस दिसले गाईस आपल्याला. अजून गाईस तशी की एकदम लांब गाईस आहेत झाडा, भरपूर झाडं आहेत, पण गाईस एक दिसले फक्त चांगला गाईस मला. बघा तर गाईस गाईस लादी एकदम इतकी गाईस साफ होती ना गाईस, आम्ही बघा कशी गेले. ही बघ गाईस कशी एकदम गाईस आम्ही लादी एकदम माखवलेला बघा. आम्हाला बघितलं गाईस कच्च्या आंब्यांचा गाईस दिसले गुच्छा दिसलेला आहे. आता गाईस आम्ही गाईस जरा काढतो फटाफट. आम्हाला दहा आंबे भेटले आहेत कच्चे आंबे बघू शकता एकदम गाईस कैरी कच्च्या आंब्याचे भेटले आहेत गाईस. चला असं वाटतं पुढे. तर गाईस आम्हाला गाईस दहा आंबे भेटले तुम्हाला माहिती आहे गाईस. आता आमचा प्लॅन गाईस अजून गाईस पाच आंबे गाईस पाडायचा प्लॅन आहे गाईस अजून. चला असं वाटतं पुढे. गाईस बघू शकता गाईस आंबे सुद्धा आणलेले गाईस आम्ही मस्त की गाईस. आता गाईस मस्त गाईस त्यांना सुद्धा गाईस एकदम साफ गाईस धुवून सुद्धा घेतले गाईस आंब्यांना. आता आता गाईस कोणी कोणी गाईस तो मी एक ब्लॉग टाकले गाईस, त्यांनी गाईस कोणी कोणी गाईस बघला नसेल गाईस नक्की गाईस तो ब्लॉग बघा. त्यात गाईस मी जी रेसिपी वापरली ना गाईस तीच गाईस आज पण गाईस मी इथे मामाच्या घरी तीच गाईस रेसिपी गाईस यूज करणार आहे. चला गाईस भेटतो पुढे. हा तर गाईस फायनल गाईस आम्ही आंबे सुद्धा गाईस पाडून आणले, तुम्ही गाईस बघले तसे गाईस. आता आता गाईस त्यांचं गाईस मस्त गाईस ज्यूस बनवू गाईस. तुम्ही गाईस मी गाईस एक ब्लॉग टाकले गाईस, ते या ब्लॉगमध्ये तुम्ही गाईस त्याची रेसिपी बघितली असाल, त्याच थ्रू गाईस आता गाईस मस्त गाईस ज्यूस बनवतो. चला असं वाटतं पुढे. गाईस आता वाजलेत गाईस साडेपाच वाजलेत नाही गाईस. आता गाईस अजून म्हणते गाईस आता आज गाईस मला वाटलं गाईस येईल पाऊस, पण गाईस पाऊस तर आला नाही गाईस. म्हणजे गाईस दोन दिवस गाईस मी बघलं गाईस पावसाचं गाईस म्हणजे मोसम गाईस ते नाही पाऊस गाईस सकाळची तिथे गाईस बहुतेक पाऊस नाही. आता वाजल्यात साडेपाच गाईस तुम्हाला वाटतं पुढे. तर अजून म्हणतं गाईस लाईट तर गाईस अजून म्हणतं गाईस आलीच नाही गाईस. कधीपासून गाईस लाईटचं गाईस वेट करत आहे सगळे गाईस. आम्ही एकदाच गाईस लाईट येते ना गाईस, एकदा गाईस ए सी लावतो आणि ए सीत बसतो आणि गरमी गाईस बोलून फायदा नाही. नशीब गाईस मामाची गाईस कमसे कम गाईस ये ये तर गाईस इन्व्हर्टर तर आहे, नाही तर गाईस मेलोच तर गाईस इतकी गाईस गरमी आहे बोलून फायदा नाही. चला असं वाटतं पुढे.
हा तर गाईज, मी आता गाईज इकडे आलेलो आहे. तुम्ही बघलाच गाईज, मी आलतो गाईज, दुपारी आलतो गाईज. डबल गाईज मी तिकडे तिकडे चाललेलं, कारण की गाईज मला ब्लॉग शूट करत होता, कारण की गाईज तिकडे गाईज भरपूर गाईज गाड्यांचा आवाज येतो, म्हणून गाईज मी इकडे आलेलो आहे ब्लॉग शूट करा. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईज, तुम्हाला गाईज आजचा गाईज ब्लॉग आवडला असेल ना, लाईक, चॅनल गाईज सबस्क्राईब करून द्या. गाईज कोण नवीन असेल तर गाईज प्लीज गाईज सबस्क्राईब करा आणि गाईज लाईकसुद्धा गाईज करा. गाईज तुम्हाला असेच न्यू न्यू ब्लॉग बघायला भेटतील आपल्या चॅनलवर. चला असं वाटतं पुढच्या ब्लॉगने. बाय.
ची.